आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव, नांदूर शिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260400.
नाशिक पुणे हायवेलगत नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर तसेच संगमनेर तालुक्यातील पळसखेडे रोड, भोजापूर कालेवानजीक सरहद्दीवर असणारे अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज मठातील स्वामिनी गोमातेचा शनिवार दिनांक 1 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता देवाज्ञा झाली. या पवित्र गोमातेचा पंचक्रियाविधी आज बुधवार दिनांक 5 मार्च 2024 रोजी सकाळी 8 वाजता पार पडलाय. मठाचे मठाधिपती प्रदीपदादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा मठ या ठिकाणी चालवला जातो. स्वामिनी गोमातेच्या पंचक्रिया विधीनिमित्तानं हरिभक्तपरायण पल्लवीताई वाकचौरे यांची सकाळी 8 वाजता प्रवचन सेवा पार पडली. विधिवत पद्धतीने स्वामिनी गोमातेचे पंचक्रिया कार्य व तिलांजली कार्यक्रम या निमित्तानं संपन्न झाला. याप्रसंगी महंत प्रदीपदादा सोनवणे, हरिभक्तपरायण शरद महाराज ढवळे, हरिभक्तपरायण पल्लवीताई वाकचौरे, सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार दिघे, संगमनेर तालुका ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप व उपस्थित सर्वच स्वामी भक्तांनी स्वामिनी गोमातेच्या स्मृतीस आदरांजली अर्पण केली. यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मोठा भक्त परिवार या ठिकाणी हजर होता.
नांदूर शिंगोटे, पळसखेडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मठाधिपती माननीय श्री प्रदीप दादा सोनवणे. या ठिकाणी जमलेले सर्वच भाविक भक्त, अगदी सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या स्वामिनी गोमातेचा पंचक्रियाविधी या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या गोमातेला आपल्या या लोकामधून जाऊन आज 5 दिवस झाले. 5 दिवसानंतर आपण त्यांना आदरांजली, श्रद्धांजली, तिलांजली वाहण्याचा कार्यक्रम सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. सगळे जमलेले दुःखित अंतकरणाने, कारण गोमाता जरी असली तरी सगळ्यांच्या मनामध्ये एक आईचं स्थान तिने निर्माण केलं होतं. अशी आई आपल्यामधून आज जाऊन 5 दिवस झाले. नक्कीच भगवंताच्या चरणी स्वामी समर्थ महाराजांकडे विनंती असेल की या गोमातेला पुढील जो काही तिचा काळ असेल तो उत्तम असू देत, पुढील गती जी जी असेल ती स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्येच असू देत, अशी आजच्या या दिवशी भगवंताकडे विनंती करते. तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करते. प्रवचन रूपी सेवा संपन्न झाली, त्यामुळे मी जास्त काही बोलत नाही. यानंतर अगदी 2 मिनिटासाठी हरिभक्त पारायण शरद महाराज ढवळे हे 2 मिनिटं श्रद्धांजली देतील.
श्री स्वामी समर्थ. पवित्र अशा मातीमध्ये, पवित्र अशा भूमीमध्ये, श्री स्वामी समर्थांच्या पवित्र मठामध्ये आपण सर्वजण जमलेलो आहोत. निमित्त सर्वांना माहिती आहे. 5 दिवसापूर्वी ही पवित्र अशी गाई स्वामी आपल्यातून निघून गेलेली आहे आणि या गायीच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं, पंचक्रियाच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. गाई ही सर्वात मोठं गाईचं स्थान या महाराष्ट्रभर गोमाता म्हणून मानलं जातं. जशी आपली आई असते त्याच पद्धतीने आईचं प्रेम देणारी ही गोमाता असते. तिच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात आणि ती 33 कोटी देव फक्त आणि फक्त एका गोमातेच्या पोटामध्ये असतात, हे शास्त्र आपल्याला सांगत असतं. पण शास्त्रशुद्धी पद्धतीनं अनेक ठिकाणी महाराष्ट्राच्या मातीमध्ये, जगामध्ये, विश्वामध्ये, ब्रह्मांडामध्ये आपल्याला बघायला मिळतं की गोमाता मेल्यानंतर, गोमाता गेल्यानंतर तिला ओढ्या नाल्याला टाकलं जातं. पण आपल्या स्वामी समर्थ मठामध्ये गोड अशी शिकवण प्रदीप दादांची आहे आणि प्रदीप दादांच्या शिकवणीनं या गोमातेला इकडं तिकडं न टाकता आपल्या पवित्र मठामध्ये खड्डा खणून त्या गोमातेला त्या ठिकाणी तिथे पुरण्याचा कार्यक्रम केलेला आहे आणि तिचा पिंडदान विधी आपल्या सर्व स्वामी भक्तांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. आपण सर्वजण या ठिकाणी या पंचक्रियाच्या निमित्तानं आला. या गोमातेला भावपूर्ण श्रद्धांजली निमित्तानं आज आमचे पत्रकार सन्माननीय दत्ताभाऊ घोलप, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ संगमनेरचे उपाध्यक्ष आहे, त्याचबरोबर युवा नेते सन्माननीय नंदुभाऊ दिघे व सर्वच मित्र परिवार या सर्वांच्या वतीनं मी स्वामीनी या पवित्र अशा गोमातेला भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
12 डिसेंबर 2021, 18 डिसेंबर 2021, जसा मठ चालू झाला 18 डिसेंबर 2021, तसा असता काय गोमातेने, गोमाता आपल्या मठामध्ये होती. पूर्ण मठ उभारणीमध्ये गोमातेचं पूर्ण साक्षीला गोमाता होती आपली. गोमाता निघून आपल्यातनं आज 5 दिवस झाले. म्हणजे 1 तारखेला शनिवारी गोमाता सगळ्यांसमोर उभी होती. दुपारी 2 वाजता गोमातेला देवाज्ञाही झाली होती. पुन्हा स्वामींनी त्यांची तिला दाखवून दिली. स्वामी त्यावेळेस आम्ही स्वामी सामुदायिक सेवा घेतली. गोमाता पुन्हा उभी राहिली सगळ्यांसमोर. याला साक्षीला खूप भक्त आहेत. आणि अचानक आरती सुरू झाली. आरती संपली, 6:35ला अचानक गोमाता आपल्यातनं निघून गेली. या गोमातेला भावपूर्ण श्रद्धांजली. जशी माझी आई माझ्यासाठी तशी माझ्यासाठी पण गोमाता होती. त्यामुळे आपण हा विधी गोमातेचा केलेला आहे. गोमातेला माझ्या सोन्या परिवाराकडनं, मठाकडनं, साऱ्या भक्तांकडनं, माझ्या सर्व मित्रपरिवाराकडनं गोमातेस भावपूर्ण श्रद्धांजली. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.